Mahavikas आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून सुरू झालेला वाद अद्यापही शमलेला नाही. आज शरद पवार यांनी या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली आणि खऱ्या अर्थानं एक प्रकारे त्यांनी उद्धव ठाकरेंना अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे नेते आणि महायुतीचे समन्वयक प्रसाद लाड आपल्यासोबत आहेत. प्रसादजी, आज शरद पवार असं म्हणाले की जोपर्यंत आकडे स्पष्ट होत नाही, निवडणूक होत नाही, तोपर्यंत याबाबत काहीही बोलण्यात अर्थ नाहीये. उद्धव ठाकरेंची सातत्यानं मागणी आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा. दुसऱ्या बाजूला शरद पवारांचं विधान,
शरद पवार साहेबांचे अनुभवाचे बोल आहेत असं मलाही वाटतं आणि ज्याची त्याची लायकी किती ही शरद पवार वेळोवेळी दाखवून देत असतात. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये विधान परिषदेमध्ये पवार साहेबांनी दिलेला शेकापचा उमेदवार पाडण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं, मला वाटतं त्याचंच हे उत्तर पवारांनी दिलेलं आहे. आणि हे स्पष्ट आहे की महाविकास आघाडीमध्ये कुठेही अलबेल नाही. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं वाद आहे. माननीय पवार साहेबांना आमची भगिनी सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करायचं आहे, तर उद्धव ठाकरे स्वतः गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत आणि संजय राऊत कोणाची ढोलकी वाजवत आहेत हे अजून स्पष्ट झालेलं नाही. त्यामध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे तर आहेतच आणि आता नवीन नवीन बंटी पाटील देखील आणि विश्वजित कदम देखील मुख्यमंत्री पदासाठी उत्सुक दिसायला लागलेत. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये महाविकास आघाडीचं हे राजकारण आहे आणि आत्ताच मी वृत्तपत्र वाचत असताना माझ्या माहितीत जे आलं, ऑक्टोबरपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप देखील होणार नाही असं पवारसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे उद्धव ठाकरेंची च्या पक्षाची लायकी किती, उद्धव ठाकरेंची कुवत किती हे पवार दाखवण्याचा प्रयत्न करतात.
कुठेतरी महाविकास आघाडीच्या ऐक्याला तडे जात आहेत या सगळ्या विधानांमधून असं वाटतंय.
ऐक्याला तडे तर गेलेच आहेत. ज्या वेळेला षण्मुखानंद सभागृहात हातवारे करून तुम्ही मुख्यमंत्री जाहीर करा, मी पाठिंबा देतो, त्यांना असं वाटलं होतं की हे दोन्ही तिन्ही लोक त्यांचं नाव जाहीर करतील, पण त्यांच्या बोलण्याकडे कोणी लक्षही दिलं नाही आणि त्यांच्या बोलण्याला उत्तरही कोणी दिलं नाही. यावरून महाविकास आघाडीमध्ये त्यांची परिस्थिती काय आणि त्यांचा सन्मान काय हे दिसून येते. हेच उद्धव ठाकरे ज्या वेळेला महायुतीत होते त्यावेळेला उद्धव ठाकरे सांगायचे आणि देवेंद्र फडणवीस ऐकायचे अशी परिस्थिती होती. हा त्यांचा सन्मान होता, ठाकरे नावाचा सन्मान होता. कधीही बैठकीला उद्धव ठाकरे वर्षावर आले नव्हते, तर बैठकीसाठी आमचे नेते मातोश्रीवर जात होते. आज ह्याच उद्धव ठाकरेंना दिल्लीपासून सिल्वर ओकपासून ते काँग्रेस भवनापर्यंत जावं लागतंय. ह्याच्यापेक्षा दुर्दैव हे उबाठा शिवसेनेचं संजय राऊतामुळे झालेलं अजून जनता पाहू शकत नाही.
दुसऱ्या बाजूला काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी संघावर आणि भाजपवर टीका केली आहे. संघानं कितीही प्रयत्न केले तरी भाजप पुन्हा maharashtra त सत्तेत येणार नाही, भाजपचं सत्तेचं स्वप्न पूर्ण होणार नाही असं वडेट्टीवार म्हणतात.
विजय वडेट्टीवारांना लागले वेड.
संघाची ताकद किती, संघ काय करू शकतोय विजय वडेट्टीवारांना पूर्णपणे माहिती आहे, कारण त्यांचा मूळच नाशिक आहे आणि ते स्वतः शिवसैनिक राहिले आहेत, हिंदुत्ववादी राहिले आहेत. आता कदाचित नागपूरमधले ते असल्यामुळे त्यांना ते माहिती आहे, त्यामुळे त्यांना संघ काय करू शकतो याची देखील कल्पना आहे आणि स्वतः ते हिंदुत्ववादी शिवसैनिक राहिले. आता मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत कदाचित ते असल्यामुळे संघाच्या विरोधात बोललं की राहुल गांधी खुश होतात या भावनेतून विजय वडेट्टीवार बोलत असतील तर मला वाटतं की त्यांनी बोलताना थोडं तारतम्य पाळलं पाहिजे, नाहीतर त्यांना स्वतःला नागपूरमध्ये निवडून येताना नाकी नऊ येतील एवढं मी विजय भाऊंना सांगू इच्छितो.
काल नितीन गडकरी यांनी एक विधान केले दिल्लीमध्ये. ते असं म्हणाले की जो काही विषय पुतळ्यावरून शिवाजी महाराजांच्या सुरू झालाय त्याबद्दल त्यांनी एक कमेंट केली की जर हा पुतळा स्टेनलेस स्टील वापरून बनवण्यात आला असता तर तो अधिक टिकला असता. पुतळ्याच्या दर्जाबाबत त्यांनी एक प्रकारे हे विधान केलं आणि कशा प्रकारे पुतळा बनवण्यात चूक झाली हे त्यांनी राज्य सरकारच्या निदर्शनास आणून दिलेले. याबद्दल काय वाटतं?
माननीय गडकरी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर किंग ज्यांना म्हटलं जातं, त्यांचा सल्ला निश्चितपणे सरकार मनावरती घेईल. पुढच्या वेळेला हा पुतळा नवीन बनवताना निश्चितपणे त्यांना देखील यामध्ये सरकार विचारेल अशी मी आशा व्यक्त करतो. परंतु आता पुतळ्याच्या विषयावरती स्वतः पंतप्रधानांनी, काल राज्यपालांनी, राष्ट्रपतींनी देखील दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे कोणालाच मान्य नाही, त्याचं दुःख सर्वांना आहे. पण छत्रपती हे आमच्या मनामनामध्ये बिंबलेले आहेत. प्रत्येकाच्या हिंदुस्थानाच्या हिंदुस्थानाचा एकमेव राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आम्ही घेतो. त्यामुळे निश्चितपणे गडकरी साहेबांनी केलेल्या विधानाचा किंवा मार्गदर्शनाचा विचार राज्य सरकार, केंद्र सरकार सर्वच करतील.
शेवटचा प्रश्न, लाडकी बहीण या योजनेवरून सातत्याने टीका होते. पुन्हा एकदा संजय राऊतांनी टीका केली की या सरकारकडे योजनेसाठी पैसे नाही आहेत. वास्तविक ज्या सरकार ज्या विभागाचं महिला बाल विकास विभागाचं बजेटच पस्तीस हजार कोटींचं आहे, त्यामध्ये शेहेचाळीस हजार कोटींची योजना कशा प्रकारे अंमलात येईल हा एक प्रश्न आहे. तर या योजनेच्या संदर्भात आरोप प्रत्यारोप जरी होत असले तरी वास्तविकता आपण काय सांगू शकतो की खरंच ज्या विभागाचं बजेटपेक्षा मोठी ज्या योजनेची रक्कम आहे ती राबवणं कसं शक्य आहे?
मला वाटतं की संजय राऊत हा वित्त विभागाचा कारकून नाही आहे आणि संजय राऊताचा आणि अर्थतज्ञाचा काही संबंध नाही आहे. आरोप करायचा म्हणून करायचा आणि सावत्रा भावाच्या भूमिकेतून करायचा ही संजय राऊतांची सवय झाली. खरं तर हा बजेट राज्य सरकारच्या तिजोरीतून दिला गेलेला बजेट आहे, त्यामुळे अर्थ खात्यातून दिला गेलेला हा बजेट हा जरी पस्तीस हजार कोटीचा महिला बालविकासचा बजेट असला तरी त्याची प्रोव्हिजन जी पंचेचाळीस हजार कोटीची केली गेली आहे ही वेगळी तरतूद केली गेली. त्यामुळे जेव्हा जेव्हा लाडकी बहिणीसाठी योजनेसाठी पैसे लागणार आहेत, अंदाजे तीन ते साडेतीन हजार कोटी दरमहा लागणार आहेत, ते तीन ते साडेतीन हजार कोटी दरमहा किंवा क्वार्टरली नऊ ते दहा हजार कोटी रुपये हे वित्त विभागाकडून महिला बाल विकासाला वर्ग केले जातील आणि महिला बाल विकासाचा पस्तीस हजार कोटीचा जो त्यांचा बजेट आहे, जे महिला बाल कल्याणाचे आश्रम असतील, शाळा असतील, मै लहान मुलांचा मुलींचे कार्यक्रम असतील, त्यासाठी जो विकासाचा निधी वार्षिक असतो त्याला कुठेही हात न लावता हा एकोणचाळीस हजार चाळीस हजार कोटीचा बजेट हा वेगळा दिला गेलेला आहे. आणि मला वाटतं मार्चपर्यंतची त्याची तरतूद ही केली गेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या सावत्र भावानं हे देखील सांगितलं आहे, जर उद्या सरकार आलं आणि मार्चच्या बजेटमध्ये जर सरकारची आर्थिक परिस्थिती जसं आज जी डी पीमध्ये maharashtra एक नंबरवर आहे तशी परिस्थिती चांगली राहिली तर ही रक्कम ही तीन हजारपर्यंत देखील केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले.
शेवटचा प्रश्न, विधान परिषदेच्या बारा जागांबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. खरं तर काही दिवसांपूर्वी जी कोर्टामध्ये सुनावणी झाली त्यात असं सांगण्यात आलं होतं की एक ऑक्टोबरपर्यंत कुठल्याही नियुक्त्या या सगळ्या संदर्भात होणार नाहीत असं कोर्टानं सांगितलं होतं. मात्र पुन्हा एकदा महायुतीकडनं बाराच्या जागा ज्या आहेत त्याबद्दल उमेदवारांची निश्चिती केली जाते. नेमकं काय चाललंय?
मला वाटतं की राज्यपालांच्या अधिकाराच्या वरती कदाचित कोर्ट नसतं, परंतु ज्यांनी याचिका केली आहे ही याचिका राजकीय प्रेरित केली आहे. राज्य सरकार कोर्टाचा सन्मान ठेवून कोर्टाकडे त्या बाबतीत ॲडव्होकेट जनरल निवेदन सादर करतील आणि कशा पद्धतीत ही कोर्टातून केलेली तारीख म्हणजे ही जी केस आहे ही रद्दबात ठरवून नवीन आलेल्या राज्यपालांच्या अधिकारात कसं काय करता येईल याबाबतची चर्चा सरकार दरबारी आणि न्याय दरबारी चालू आहे. मला वाटतं आम्ही प्रयत्न करणं हा आमचं काम आहे आणि तो आम्ही करत राहू. आणि निश्चितपणे मला वाटतं की आज विधान परिषदेचा मी देखील प्रतोद असल्यामुळे विधान परिषदेची संख्या जी एकोणसत्तरची आहे ती आज जवळजवळ पस्तीसच्या खाली येऊन थांबली आहे. त्यामुळे ही बाराची जर संख्या वाढली तर निश्चितपणे निर्णय घेत असताना येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनात त्याचा अतिशय मोठा फायदा होईल आणि रा माननीय राज्यपालांच्या आदेशाचं निश्चितपणे कोर्ट हा सन्मान ठेवेल याची मला खात्री आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. ते होते भाजपचे आमदार प्रसाद लाड. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.